ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला प्रदोष व्रत हे थोडक्यात सांगणारे कसं केलं जातं, पण त्यापूर्वी आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे जी जोडले गेलेली मंडळी आहे त्यांचे शिवाभिषेक पूजा हे करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो, हं? तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, हं? अशी प्रार्थना केली. आणि मंडळी, विशेष म्हणजे आज प्रदोष व्रत याच्यासाठी का सांगायचं, तर आज जे आपल्या जोडल्या गेलेल्या ताई आहेत, सौभाग्यवती सविता सचिन गाडीलकर, या ताईंनी प्रदोष व्रत एक वर्षाचा संकल्प केला होता. आता उशिरा मला कळल्यानंतर आता प्रदोष व्रताची जी पूजा असते, संकल्प पूर्ण करायचा असतो, त्यासाठी शिवमंदिरामध्ये पूजा वगैरे केल्या जातात आणि थोडं जे घडण तसं अन्नदान केलं जातं. तर ते गुरुवारी उशिरा समजा मिळाल्यामुळे अथवा नियोजन नसल्यामुळे आपण प्रदोष व्रतादिवशी केलं नाही. पण आज शंभूचाच वार आहे, सोमवार आहे, तर सौभाग्यवती सविताताई यांच्याकरता यांच्या पूजा ज्यांनी मांडल्या होत्या, प्रदोष व्रत केलं होतं, त्याकरता आज त्यांची पूजा आणि अन्नदान हा कार्यक्रम होत आहे. तर असो, आपल्याला बोलायचं आहे की प्रदोष व्रत का करावं. आता ताईने एक वर्षाचा संकल्प केला होता आणि आता पुढे करायचं का नाही याच्यामुळं त्यांनी मला विचारलं की मी पुढे म्हणजे मला आता वाटतं की हे व्रत माझ्याकडे बरेच उपवास आहेत, पौर्णिमा असते, मग बरेच सोमवार असतो वगैरे वगैरे, मग मला हे व्रत आता मला थांबवायचं आहे, म्हणून मला हे समजा उद्यापन थोडक्यात करायचं आहे मला. तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं ताई आपण उद्यापन करूया, म्हटलं एक वर्षाचं झालंय ना तुमचा संकल्प तर करूया, परंतु पुढे तुम्ही हे व्रत चालू ठेवा. आता हे पुढे का चालू ठेवा असं का सांगितलं मी? हं?
फक्त ताईला एक मॅसेज केला की चांगलं असतं, परंतु आज मी त्यांच्याकरताही सांगतो आणि तुमच्याकरताही सांगतो का चांगलं असतं. तर प्रदोष व्रत हे जे व्रत मला माहीत झालं माझ्या लहानपणी, खूप लहान होतो, चार पाच वर्षाच्या आत बाहेर असेल. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रदोष व्रत माझी चुलती करत होती आणि तेव्हा ओळख झाली मला या व्रताची. बऱ्याच वेळेस आम्ही आता सगळेजण जेवायला कोणी बसलो, शेतामध्ये गेलेले असलेत काही की जेवायला, तर ते जेवत नसते, हां, ते खात नसते काही. मग आता एखाद्या वेळेस कसं लाडानं मी म्हणायचं, आई हे तुला खायचं नाही का, जेवायचं नाही का? नाही रे बाबू, मला प्रदोष आहे रे, प्रदोष आहे, हे असं म्हणायची. बऱ्याच वेळेस असं व्हायचं. मग ही प्रदोष म्हणून नेमकं काय आहे त्यावेळेस मला काही समजलं बी नाही आणि कळलं बी नाही, आणि त्यांनी कधी मला सांगितलं पण नाही. कारण पण ते बालमनावर जे प्रदोष व्रत हे मला जी बसलेलं होतं ना, जसं पुन्हा नंतर मोठं झाल्यानंतर मी मोठा झालो आणि मला समजा या शिवोपासनेतले काही अभ्यास होत गेले आणि त्याच्यातून मला कळलं की प्रदोष व्रत किती महत्त्वाचं आहे. मग हे महत्त्वाचं आहे म्हणून ही माझी चुलती आई म्हणतो तो तिला मी, ती आई करत होती. आणि खरं तर माझ्या सख्या आईनं काही केलेलं नाही असलं व्रत फिरत, पण ही चुलती करत होती. आणि चुलती करण्याचे म्हणजे समजा माझे चुलते होते जे का देवधर्मातले हे खूप होते आणि त्यांच्यामुळं कदाचित करत असेल, अगर तिची माहेरकडली परंपरा असेल ते मला काही माहीत नाही, परंतु ती व्रत करायची. आणि आता मी जास्त विस्तारित काही सांगत नाही कारण आपल्याला वेळ कमी आहे, पण ती व्रत करत होती, ती अजिबात खात नव्हती, कसलंच खात नव्हती, सकाळी सुद्धा काही खात नव्हती, हे मला माहीत आहे. पाणीच प्यायची फक्त. आणि संध्याकाळी जर वाटलं तर थोडंफार ती फराळाचं खायची, शक्यतो नव्हतीच खात असं मला तरी वाटतं. अशी कडक धरायची आणि त्या कडक उपवासामुळे खरंच मी परत परत कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलंय की ती चुलती इतर देवदेव काय करत नव्हती, काय नव्हती, अशिक्षित होती, ती काय शिकलेली नव्हती, खूप पूर् पूर्वीची गोष्ट आहे. माझी चुलती म्हणजे माझ्या आजी आजीच्या वयाची. तर त्याचा परिणाम समजा ती व्रत करत असल्यामुळे बाकीचं तर काय पूजा मी पाहिल्या नाहीत कधी केलेल्या, परंतु तिचं मरण मृत्यू हा मी चांगला मोठा असल्यानं काही लई वर्ष झाले नाहीत, एक माझ्या माहितीहून एक सतरा अठरा वीस वर्षाच्या आत बाहेर झालाय, पण तिला मरण एवढं चांगलं आलं.
खूप चांगलं आलं. आणि ती जी तिथं समजा आमच्यात काय असतं, गाळल्या जातं, आमच्यात जाळल्या जात नाही आमच्या समाजामध्ये. तर गाळल्या गेल्यानंतर जी समाधी बांधली, पण त्या समाधीच्या जागेवर एक सार्वजनिकरित्या गाववाल्यांनी असं मंदिर, म्हणजे त्यांनी वेगळ्या उद्देशाने बांधलं हा विषय वेगळा आहे, परंतु त्या जागेवर शिवमंदिर झालं. आणि आज आणि आमच्यात नेम कसं असतं, समाधीवर शिवलिंग असतं, पण एवढं मोठं शिवलिंग झालंय, एवढं मोठं शिवलिंग स्थापन झालंय तिथं, तर पूजा अर्चा होते सतत, त्या समाधीभोवती नामस्मरण होतं, दररोज भजन होते. लोकांना त्या खाली समाधी काय माहीत नाही बऱ्याच लोकांना, हं? पण आम्हालाही माहीत आहे ना, आणि काही लोकांना आहेत जे काही मेले नाहीत लोक, पण त्या समाधीवर अजूनही नामस्मरण वगैरे असं तिथं कार्यक्रम होतात, मोठे मोठे कार्यक्रम, सप्ताह होतो, हे होतं. मग मला वाटतं की नुसतं तिनं प्रदोष व्रत केलं तर तिला एवढं आज मरण पावली तरी तिची आठवण, तिचं स्मरण राहतं, म्हणजे एवढा प्रभाव आहे त्या व्रतामध्ये. हे मी समजा पाहिलेलं. परंतु पुन्हा नंतर माझा अभ्यास झाला याच्यामध्ये शिवोपासनेमध्ये, त्यानंतर बऱ्याच जणांना मी शिवव्रत सांगितलं, म्हणजे प्रदोषाचं व्रत करायला सांगतो, तर खूप जणांचा चांगला अनुभव आहे, खूप जणांचा, खूप. आपले जे दोष असतात ना, आता समजा पुराणामध्ये काही सांगितलं असेल ते वेगळी बाजू, मी सोप्या भाषेमध्ये सांगत असतो. जे आपले काही दोष असतील, आपण किती पाप केलं, काय केलं, हे सर्व दोष जातात. आणि आपल्याला एक आध्यात्मिक ज्ञान एक आपल्या शरीरामध्ये मिळतं, मनाला शांती मिळते, मन प्रसन्न राहतं, अशा अनेक गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. हे मी अनुभवलंय. आणि लोकांना ज्यावेळेस मी हे व्रत करायला सांगतो, ज्यांनी का मनातून केलेलं आहे, करतात, त्यांना खरंच अनुभव चांगला आहे. म्हणून मी बऱ्याच वेळेस सांगत असतो तुम्हाला की तुम्ही हे व्रत करत जा. हं? महिन्यातून आपल्याला दोन वेळेस येतं. फक्त आता व्रत करायचं कसं, हा नवीन जर कोणी पाहत असतील त्यांना हा प्रश्न पडला असेल, ऐकलं असेल की प्रदोष व्रत आहे बाबा, परंतु कसं करायचं, तर काही नाही, एकदम सोपं आहे बघा. नीट थोडंसं काळजीपूर्वक ऐका. सकाळी आपण नेहमीप्रमाणे उठतो, लवकर उठावं आणि शिवपूजा करायची असते. सकाळी सकाळी आपण उठल्यानंतर शिवपूजा करायची. शिवपूजामध्ये पांढरे फुलं, बेलपत्र जे उपलब्ध होईल ते वापरावं. फक्त लाल फुलं वगैरे वापरू नये. थोडे पिवळे असतील, थोड्या कलरचे दुसरे असतील तरी चालतात. हे अक्षदा म्हणजे तांदूळ या गोष्टी असाव्यात.
आणि <clears throat> सकाळची पूजा झाल्यानंतर समजा आपल्याला जर जितकं सहन होतंय तेवढं आपण फराळाचं टाळावं. आणि जर मनातून केलं ना व्रत, हे हे शिवव्रत मनातून केलं प्रदोषाचं तर आपल्याला भूक नाही लागत हो. फक्त श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धा असल्यानंतर आपल्याला भूक लागत नाही. अशा अनेक लोकांचे अनुभव मला सांगतात लोक. आता हे मग समजा आपलं ठीक आहे, बाय चान्स आपल्याला लागली भूक, आपल्याला समजा काही आपण आजार असू शकतो, काही असेल, उपाशी राहता येत नसेल, गोळ्या वगैरे खायच्या असतील तर आपण थोडीशी फराळ करू शकतो. आता पुढे काय, आता दिवसभर आपण हे फराळ केले अथवा राहिलोत, आता सायंकाळी सूर्यास्त होतानी स्नान करावे आणि त्यानंतर एकदा शिवपूजा करायची असते. आणि शिवपूजा केल्यानंतर म्हणजे सूर्यास्त होतो तोपर्यंत शिवपूजा झाल्यानंतर देवाला प्रसाद ठेवायचा, खडी साखर, आपला गोड प्रसाद काय आपल्याला आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला जर भूकच लागली असेल, खावासं वाटत असेल तर थोडंसं फळ अथवा उपासाला काही केलेलं असेल ना तेवढंच खायचं, मोजकं खायचं. हे मोजकं का खायचं, उगं काहीतरी शरीर चालावं म्हणून. आणि शक्यतो उपवास राहिला तर खूप चांगलं आहे, उपवास पूर्ण जर धरला ना खूप चांगलं आहे. आता हे चांगलं कसं, एकतर आपल्याला शिवाचं नामस्मरण होतं आणि आपण एक तऱ्हाने बोललो का हो आज उपवास आहे काय तुम्हाला, हो ना प्रदोष आहे आणि शिवाचा प्रदोष आहे, हे आपल्या मनातून हृदयातून. आणि याच्यामुळं काय होतं, मन हे व्रत केल्यानंतर मन शुद्ध होतं, त्याबरोबर आपलं शरीर सुद्धा शुद्ध होतं. आपण जर फराळ नाही ना केली, आपला काही खाल्लं नाही ना, तर शरीर शुद्ध होतं शंभर टक्के. पण बरेच लोक प्रदोष व्रत धरतात आणि संध्याकाळी जेवतात, पण हे जेवायचं नसतं, जेवण करायचं नाही हा, एवढं लक्षात ठेवायचं. आणि शक्यतो थोडंसं जर वाटत झोप जर येत नसेल तर आपण फराळाचं खाऊ शकतात, पण जास्त उशिरा नाही खायचं. सूर्यास्त झाला ना ते एक सात आठच्या आत बाहेर. तर ही काय अवघड गोष्ट नाही. जसं जमन तसं दिवसभर आपण उपास काळामध्ये शिवनाम घ्यावं. ओम नमो शिवाय नमः, ओम नमो शिवाय नमः हा मंत्रजप सतत काम करत असाल तुम्ही, प्रवासात असाल तरी हे व्रत करत असताना शिवनाम जप हा सतत करत राहायचं, जसा जमन तसा. बघा तुम्हाला किती चांगला अनुभव येतो, तुम्ही पहा. अहो आपल्या ताई एक आहेत, इंग्लंडमध्ये राहतात त्या, स्नेहलता अय्यर म्हणून.
त्यांनी आपल्याकडून दीक्षा पण घेतलेली आहे. त्यांना आता काय, ते पण व्रत करत होत्या, परंतु त्यांना काही आजार असल्यामुळे थोडंसं तब्येत ठीक नाही, म्हणून त्यांनी मला सांगितलं की बाबा म्हणले हे मी व्रत करत होते पण माझी तब्येत ठीक नाही आणि मला गोळ्या खाव्या लागतात, त्याच्यामुळं आता मी काय करू, तर तुम्ही हे पूर्ण करू शकताल का? मी म्हटलं हो. आणि त्यांनी सांगितलं म्हणून त्यांचे जे उपवास आहे त्यांना काही गोळ्यामुळं खाता येत नाही, आपलं म्हणजे उपवास करता येईना गेला तो, म्हणून मी त्यांचं व्रत त्यांच्या नावानं मी उपवास करतो. हं? मी उपवास करायला चालू केलं. तर तुम्ही म्हणता हे असं कसं? तर आपण जर आजारी असाल, काही असेल, काही प्रॉब्लेम आला तर इतर आपल्या घरातील सदस्याला अथवा आपल्या जवळच्या कुणीही व्यक्ती हे तुमचा उपवास चालू ठेवू शकतो. हं? तसं काही अडचण नाही, पण तुम्ही हे व्रत करावं अशी मी तुम्हाला कळकळून विनंती करतो. कारण मी ताईला सुद्धा, सौभाग्यवती सविता ताईंना सुद्धा हे सांगितलं की ताई तुम्ही जरी आता हे संकल्प एक वर्षाचा केला असला तरी पुढे चालू ठेवा, कारण त्यातील जे पुण्य आहे, काय जे आहे, काय जे आपल्याला फळ मिळणार आहे ते अवश्य मिळणार आहे. म्हणून त्यांना मी पुढे चालू ठेवण्याचं सांगितलंय आणि त्यांनी होकार पण दिला आणि त्यांनी पुढे चालू ठेवण्याचं पण करते म्हणून सांगितलं. तर असो, तुम्हीही कुणाला जरी इच्छा असेल तुम्हाला की हे प्रदोष व्रत करावं तर अवश्य करा, कारण तुम्हाला याच्यातून तुमची सोडवणूक होणार आहे, तुमच्या जीवनातल्या काही अडचणी.